नमस्कार. बटाट्याची भाजी ही सर्वांच्याच घरी बनवली जात असेल. आज आपण अगदी खमंग झटपट तयार होणारी उकडून बटाट्याची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. प्रथम आपण इथे साहित्य पाहूया. उकडून घेतलेले बटाटे आपण छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर उभा पातळ चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मोहरी. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण एक चमचा मोहरी म्हणजेच राईचा वापर करणार आहोत. राई छान तडतडू द्यायची, म्हणजे भाजीला छान खमंगपणा येतो. तर इथे आता राई म्हणजेच मोहरी छान तडतडलेली आहे. एक पातळ उभा चिरलेला कांदा, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. तर इथे आपण तिखटवाल्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापरणार आहोत. इथे तुम्ही हिरव्या मिरच्या कमी अधिक जास्त वापरू शकता. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा सतत परतवत राहायचा आहे, म्हणजे सर्व बाजूने कांदा छान तळला जातो. कांदा परतवून झालेला आहे आणि इथे आपण पाव चमचा हळद आणि 2 चिमूटभर हिंग मिक्स करून इथे आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी परतवून घ्यायची आहे. फोडणी परतवून झालेली आहे आणि आता आपण उकडून घेतलेले बटाट्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे. तर इथे आपण आता फोडणीमध्ये उकडून घेतलेले बटाटे आपण परतवून घेणार आहोत. इथे आपण आलं लसूण पेस्ट न वापरता फक्त कांद्याचा वापर केलेला आहे, कांदा आणि हिरव्या मिरचीचा. तर अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. भाजी परतवून झालेली आहे आणि आता आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर वापरणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण भाजी परतवून घेणार आहोत. तर इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी आपण ढवळून घेणार आहोत. नेहमीच्या त्याच त्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अगदी आमटी भात असेल तर तोंडी लावण्यासाठी एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. नक्कीच सर्वांना आवडेल अशी ही अगदी झणझणीत चमचमीत अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता भाजी आपण 1 मिनिटभर आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. भाजी छान परतवून झालेली आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट खमंग अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे अगदी झणझणीत खमंग अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.